शेगाव तालुक्यातील घुई येथे श्री हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा. श्री हनुमान मंदिरात पार पडलेले हे धार्मिक कार्यक्रम गावाच्या आध्यात्मिक आणि सामाजिक एकतेचे प्रतीक ठरते. अशा सोहळ्यामुळे गावात भक्ती, श्रद्धा आणि संस्काराचे बीज रुजत असल्याचे भावोद्गार आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी घुई येथे बोलताना व्यक्त केले. तालुक्यातील घुई येथील श्री हनुमंतराय मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा महोत्सव व कलशारोहण सोहळा निमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली. दरम्यान माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी कीर्तनाचा लाभ घेतला. यावेळी हरिभक्त श्री पंढरीनाथ महाराज यांचे प्रभावी कीर्तन झाले. त्यांनी श्री हरीच्या भक्तीचे महत्त्व, रामभक्त हनुमानांची सेवा, निस्वार्थी प्रेम आणि समाजातील आध्यात्मिक जागृती यावर सुंदर शैलीत प्रकाश टाकला.
शेवटच्या गावापर्यंत ज्यांचं लक्ष आहे, हे शेवटचं गाव आहे आमच्या मतदारसंघातलं, हे शेवटचं गाव आहे. आणि शेवटच्या गावामध्ये, ते एवढ्याशा गावामध्ये, हे मोठं गाव नाही ऐका. पण एक सांगू का भाऊ, या गावातल्या तरुण मंडळींना भाऊ काही नसताना एवढी मोठी वास्तू उभी केली, एवढे अथक प्रयत्न केले या तरुण मंडळींनी. आणि मी अगोदरच बोललो की ज्या ज्या वेळेस या विश्वामध्ये सामान्य लोक एकत्र येत असतात आणि ते सामान्य एकत्र आल्यानंतर त्यांना सांभाळणारा लीडर जर चांगला असेल तर तो अशी क्रांती करून दाखवत असते. ही क्रांती आहे आणि आज जगामध्ये त्या क्रांतीची गरज आहे दादा. आज आमच्यावर जे प्रेम आहे ना, ते राजसत्तेचं सुद्धा प्रेम आहे. भाऊ आले म्हणजे हे समजून चला, हे राजसत्तेचं प्रेम आहे आणि तेही धर्मसत्तेवर प्रेम आहे. आणि ज्यावेळेस राजा धर्मसत्तेवर प्रेम करतो त्या त्यावेळेस काय होत असते सांगू तुम्हाला. त्यावेळेस राजसत्ता धर्मसत्ता एकत्र आली की 370 कलम रद्द होत असते दादा. आणि राजसत्ता धर्मसत्ता एकत्र आली काय होत असते, माझ्या रामाचं अयोध्येमध्ये थाटानं मंदिर उभं राहत असते. अरे आज काळ भयंकर आहे. धर्म विचारून जर गोळ्या आमच्यावर घालत असतील, धर्म विचारून जर गोळ्या घालत असतील तर कुठंतरी आमचं जीवन आम्ही बदललं पाहिजे. 100 कोटी जनता असून जर ते धर्माकरता गोळी मारत असतील, आमच्या छाताळावर गोळी लावून म्हणजे मारत असतील, आणि तरीही आमच्या रक्तामध्ये दादा आजही तेच शौर्य, तेच तेज आणि धर्माविषयी तेवढंच प्रेम जागृत आहे. आमच्या 27 असलेल्या तरुणांनी दाखवून दिलं की तुम्ही गोळी जरी लावली आमच्या छाताळावर, गोळी जरी टाकली तरी आम्ही हिंदू म्हणून आम्ही सांगितलं की आम्ही हिंदू म्हणूनच मरणार. सांगितलं की आम्ही हिंदू आहोत, नाही म्हटलं आम्ही दुसऱ्या धर्माचे. एवढी ताकद आमच्या रक्तामध्ये आहे आणि त्या रक्ताला आज आम्ही वाया जाऊ देणार नाही. आज आमची राजसत्ता, आज केंद्राच्या ठिकाणी जे आमचे मोदीजी आहेत ना, त्या आजच्या काळामध्ये तुम्हाला काही होऊ देणार नाही. तुमच्या धर्माला सुद्धा जिवंत ठेवतील आणि तुम्हाला सुद्धा चांगला फार कमी दिवसामध्ये निरोप येईल, नाही का? हो, फार कमी दिवसामध्ये चांगला निरोप सुद्धा तुम्हाला कमी आहे, तुम्हाला सगळा अनुभव आहे, पण तरी सुद्धा एवढी लोकसंख्या इथं जमली ना, हे कशाचं कारण आहे? हे कशाचं कारण आहे? समन्वयाचं कारण आहे. पाहू, या परिसरामध्ये 6 मंदिरं सुरू आणि महाराजांच्या कथेमुळे, कीर्तनामुळे चांगले चांगले कीर्तनकार 20 वर्षापासून संप्रदाय इथं हे पहिलं वर्ष आहे आणि तो संप्रदायाचा विचार भविष्याला प्राप्त व्हावा म्हणून तुम्ही सगळ्यांनी हे प्रयत्न केले आणि या प्रयत्नाला एवढं विशाल रूप धारण झालं की आज ते रूप पाहण्याकरता आमचे लाडके आमदार सुद्धा आले. मी एकच विनंती करेन, आमचे राजे आहेत असं म्हणतात, लेकराला माय त्याच वेळेस पाजते ज्यावेळेस ते लेकरू रडत राहते. रडलं पाहिजे लेकरानं. जर ते रडलं नाही ना भाऊ, ते माय काम करत बसते दुसरं, नाही का? पण त्या वतीनं आता आज आम्ही तुमच्या पुढे रडतो थोडं, या गावकऱ्याच्या वतीनं. <laughs> अहो, रडणं म्हणजे आमचं हेच ना, गाराणं आहे ना. अहो, कशा करताय? धर्मा करताय. आम्ही प्रपंच करता कधीच भाऊ तुमच्या पुढे शब्द टाकणार नाही, पण परमार्था करता आम्ही वेळोवेळी तुम्हाला त्रास देऊ. आणि माझ्या लाडक्या आमदाराचं अंतःकरण असं आहे दादा, परमार्था करता काही पण. हा मी त्यांचा जीवनात अनुभव घेतला. म्हणजे खिरोळ्याला सांगितलं होतं दादा की भाऊ 4 वेळा आले आणि 5व्यानं सुद्धा.
हरिभक्त श्री पंढरीनाथ महाराज यांच्या रसाळ व प्रभावी हरिकीर्तनाचे श्रवण करताना भाविक तल्लीन होऊन सर्वत्र भक्तिमय वातावरण झाले होते. त्यांच्या कीर्तनातून श्रीराम हनुमंत भक्तीचे दर्शन झाले आणि आत्म्याला एक विलक्षण समाधान लाभल्याची भावना आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केली.
महाराजांना माहिती आहे की मी कोणत्याही सप्ताहामध्ये इथं भाषण करत नसतो किंवा बोलत नसतो. माझा एक तो ठरलेला आहे, सत्कारही घेत नसतो आणि बोलत नसतो. पण तो फक्त एवढ्यासाठी नाही घेतला की जसं आमच्या महाराजांनी सांगितलं, त्यांचाही शब्द किंवा आदेश मी काही खाली पडू देत नाही. आणि त्याचप्रमाणे आवर्जून फक्त तेवढं सांगण्यासाठी मी बोलतो, नाही तर बोलत नसतो. आपले आदरणीय हरिभक्त पारायण संजय महाराज पाचपोर, एक 3 दिवसापूर्वीच मी त्यांच्या रामायण कथा चालू आहे, तिथे गेलो होतो आरतीला. तर महाराजांनी, हा तुम्ही होते, महाराजांनी आठवण करून दिली की तुम्ही, मी म्हणजे महाराजांनी सांगितलेलं घुईचं ते पुढचं सगळं आमदार साहेब करून देतील. त्यामुळे आदरणीय संजय महाराज पाचपोरांचा शब्द हा माझ्यासाठी प्रमाण असतो. त्यामुळे त्यांनी जे सांगितलं ते मी करत असतो. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. महाराजांच्या आश्रमात करायचं आहे, तोही महाराजांनी सांगितलं मला. तर महाराजांनी जिथं, हा गुरुकुल, त्यामुळे हे माझं कर्तव्य आहे. आणि हे जे आपल्याला मार्गदर्शक असतात हरिभक्त पारायण मंडळी सगळी यांचे, हे महाराज असोत किंवा संजय महाराज, सगळेच महाराज, निश्चितपणे यांच्या सानिध्यामध्ये जो मला एक आनंद आणि समाधान मिळतो, क्वचितच मला राजकारणामध्ये दुसऱ्या एखाद्या क्षणामध्ये मिळत असेल. आणि म्हणून मी न चुकता हा क्षण आनंद करण्यासाठी किंवा आनंदित होण्यासाठी इथपर्यंत येत असतो. आणि आपलं सगळ्यांचं दर्शन झालं, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि उर्वरित पुढचं काम जे आहे ते लवकरच आपण एक महिन्यामध्ये त्याचं एस्टिमेट बनवून चालू करू, एवढा शब्द देतो.
या पवित्र वातावरणात त्यांनी गावकरी बांधवाशी संवाद देखील साधला. अडीअडचणी, समस्या जाणून घेतल्या.